पाचा सहा होते, दोन वर्षानंतर होते पाचा सहा. म्हणजे मित्रांनो मी प्लस दोन प्लस दोन प्लस दोन प्लस दोन, पंधरा, सतरा, सोळा आणि हे किती अठरा. मित्रांनो मला एक सांगा, सिरीन चे गुणोत्तर किती आहे पाच, तर कोणा सिरीनचेच विचारलेले, तर पाच ने कुठे भाग जातो मित्रांनो, जिथं भाग जात असेल ते या ठिकाणी सिरीनचे वय असेल. मग काय मित्रांनो पंधरा वय आहे, पण पंधरा कधी कधीचे वय आहे मित्रांनो, पंधरा दोन वर्षानंतरचे, तर आजचे वय किती मित्रांनो तेरा वर्षे या ठिकाणी हे बरोबर असेल. किंवा मित्रांनो या ठिकाणी तीन वर्षांनी लहान आहे, दोन वर्षानंतर दोन वर्षानंतर सिरीन आणि मारिया, सिरीन आणि मारिया काय म्हणतात, सिरीन मारियापेक्षा मारियापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे, त्यांचे गुणोत्तर मित्रांनो पाचा सहा आहे, दोघांमध्ये फरक किती एक, एक भाग बरोबर तीन, पाच त्रिक पंधरा, सहा त्रिक किती मित्रांनो अठरा, पंधरा आणि अठरा. पण कधीचे वय मित्रांनो सिरीन आणि मारियाचे दोन वर्षानंतर, तर आज किती असणार आहे मित्रांनो तेरा आणि सोळा वर्षे, हे बरोबर असेल. ओके चला त्यानंतर मित्रांनो पुढे जाऊयात.